लग्नाच्या फेरी सात, समुद्र सुद्धा सात, एकसारखे दिसणारे चेहरे सुद्धा सात, सात सूर, सात समुंदर, सात खंड, सात जन्म, सात फेरी. सात नंबर मध्ये असं काय खास आहे? एक ते नऊ या संख्येमध्ये सात नंबर हा एक वेगळा नंबर का आहे? या जगातील भरपूर गोष्टी सात नंबरच का येतात? जर तुम्हाला मी विचारलं की एक ते नऊ या संख्येमधून तुमचा एक आवडता नंबर कोणता आहे, जास्तीत जास्त लोकांना सात नंबरच मनात येईल. सात नंबर हे एक वेगळाच अस्तित्व निर्माण केलेलं आहे. तर मित्रांनो, सात हे जे संख्या आहे त्या संख्येला तुम्ही तुमच्या जीवनामधील एक लकी नंबर मानू शकता. एका आठवड्यामध्ये सातच दिवस येतात. सातच दिवस का येतात बस कोणाला माहित नाही, फक्त एवढंच हे सातच दिवस असतात. लग्नामध्ये सुद्धा सात फेरे घेतले जातं आणि त्या सात फेरेमध्ये सात वचन हे एक साथ घेतलं जातं आणि त्या वचनामधून सात जन्म साथ देण्याची एकमेकाकडून कबुली घेतली जाते. म्हणजे सात सात सात, सात फेरे, सात जन्म, एक सात, सात वचन. इंद्रधनुष्याचे कलर सुद्धा सातच असतात. आणि तुम्ही स्पिरिच्युअल गोष्टीमध्ये जर इंटरेस्ट ठेवत असाल, स्पिरिच्युअल गोष्टीमध्ये जर तुमचा अभ्यास असेल तर माणसामध्ये चक्र असतात, तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेल तर ते चक्र सुद्धा सात असतात. ते असे एक दोन तीन चार पाच सहा, तर ते सुद्धा सात असतात. सा रे ग म प द नि सा, हे सूर सुद्धा सातच सूर असतात. ऐकलं असेल तुम्ही सात सुराची गाणी. या जगामध्ये टोटल सात समुद्र आहेत. तुम्ही ऐकलंच असेल सात समुंदर पार करके किंवा सात समुंदर पार करून मी तुला भेटायला आलो, अशा प्रकारे गोष्टी. म्हणजे दुनियामध्ये सुद्धा, त्या दुनियामध्ये समुद्र सुद्धा सातच आहेत. सात खंड आहेत. आपण एका खंडामध्ये राहतो, अशा खंडामध्ये म्हणजे खंड सुद्धा सातच आहेत. आणि तुम्हाला माहिती असतील या जगामध्ये सात आश्चर्य आहेत. आपलं ताजमहल सुद्धा एक आहे. म्हणजे जगातील आश्चर्य सुद्धा सातच आहेत. सात अजुबा आपण ज्याला म्हणतो. आपलं जे भारत देश आहे ते क्षेत्रफळानुसार या जगात सातवा नंबरवर येतो. या जगातील सगळ्यात नामांकित खेळाडू फुटबॉलमध्ये सर क्रिस्टियानो Ronaldo आणि सर महेंद्रसिंग धोनी या दोघांचा जर्सी नंबर जे आहे ते सुद्धा सातच आहे. आणि महेंद्रसिंग धोनी यांचा जन्मदिवस सुद्धा सात जुलैलाच असतो. आणि हॉलिवूडचे जेम्स बॉन्ड, त्यांना कोण विसरणार नाही. आणि जेम्स बॉन्डना सुद्धा झिरो झिरो सेवन म्हणजे सात नंबरशीच कम्पेअर केलं जातं. हे सुद्धा मानलं जातं की जगामध्ये तुमच्यासारखे दिसणारे सात जण म्हणजे सात चेहरे अजून आहेत. माझा चेहरा तर एकच आहे, मी अजून माझ्या हमशकलला किंवा माझ्या सात हमशकलला मी अजून कधी पाहिलेलं नाहीये. पण नक्कीच असे भरपूर काही उदाहरणं आहेत ज्यांचे हमशकल या जगामध्ये भेटलेले आहेत. आणि आपल्या देशात सुद्धा अनेक अभिनेत्यांचे हमशकल आपण सोशल मीडियावरती बघतोच. शाहरुख खान किंवा अजून बऱ्याच गोष्टी ज्या आहेत आजकाल सोशल मीडियावरती व्हायरल असतात, यांचा हमशकल सुद्धा आपण पाहतो. म्हणजे असेच हमशकल सुद्धा या जगामध्ये सात असतात असं मानलं जातं. हिंदू ग्रंथामध्ये सात ऋषींचं उल्लेख केलेला आहे, आपण ज्यांना सप्तऋषी म्हणतो. बायबलमध्ये सुद्धा सात चर्चचा उल्लेख केलेला आहे. आणि एक ते नऊ संख्येमधून एखादा प्राईम नंबर कोणता असेल तर ते प्राईम नंबर सुद्धा सात आहे. माझा आवडता नंबर सुद्धा सातच आहे आणि माझ्या मोबाईल नंबरचं सुरुवातीचा नंबर आणि शेवटचा नंबर सुद्धा सातच आहे. चित्ता किती स्पीडनी पळतो तुम्हाला माहिती आहे, आणि या धर्तीवरती सगळ्यात स्पीड पळणारा प्राणी जर कोणता असेल तर त्याचं उत्तर चिता असेल. चिता किती स्पीड पळतो आणि तुम्हाला माहिती असेल चिता हा पळण्यापेक्षा जास्त हवेमध्ये उडतो, हवेमध्ये तरंगत असतो. तर याचा रेशो जर आपण बघितलं तर ते पळताना किती वेळ जमिनीमध्ये असतो आणि किती वेळ हवेमध्ये असतो, तर मित्रांनो चित्ता हा ऐंशी टक्के हवेमध्ये असतो, फक्त आणि फक्त वीस टक्के जमिनीशी जोडून चालतो. म्हणजे ऑलमोस्ट चिता हा पळत नसतो, उडत असतो. एकदा काय झालं की वीस हजार मधमाशाचा झुंड, मधमाशाचं पोळे जे असतं, मध आपण ज्यातनं मध खातो, सगळ्यांनाच माहिती असेल, मधमाशाचे जे किडे असतात म्हणजे त्याला आपण सॉरी मधाचे जे किडे असतात आपण त्याला मधमाशा म्हणतो. जवळपास वीस पंचवीस हजार मधमाशाचा झुंड दोन तीन दिवस एका कारच्याच मागं पळत होते आणि त्या कारला चिटकून बसले होते. त्याचं कारण काय होतं माहिती आहे का मित्रांनो? कारण त्यांची जी राणी होती ते राणी त्या कारमध्ये अडकली होती. म्हणजे त्यांचं सुद्धा एक आयुष्य असतं, राजा राणी प्रधान किंवा अनेक वेगवेगळ्या गोष्टी. रॉकेट लॉन्च करण्यासाठी किती पॉवरफुल इंजिन लागतं तुम्हाला माहितीच आहे, पण तुम्हाला हे ऐकून आश्चर्यचकित वाटेल की एका कारच्या इंजिनने म्हणजे एका कारच्या इंजिनमध्ये एवढं पॉवर आहे की त्या पॉवरने आपण रॉकेट सुद्धा उडू शकतो. त्या कारचं नाव आहे बुगाटी. बुगाटी कारचा इंजिनने एवढं पॉवर जनरेट करू शकतो की आपण त्या पॉवरने एक रॉकेट सुद्धा लॉन्च करू शकतो. लहानपणापासून मला वाटायचं की हे जे जग आहे ते एकदम फ्लॅट आहे, म्हणजे सपाट आहे आणि हे कुठे ना कुठेतरी जाऊन हा जग संपतो, म्हणजे ह्या जगाचा शेवट होतो आणि त्यानंतरनं त्याच्या पुढे खड्डा खड्डा आणि खूप खोलवर खड्डा आहे आणि त्याच्या पुढे काहीच नाही असं वाटायचं.
पण नंतर कळालं की पृथ्वी हे गोल असतो, त्या पृथ्वीला कुठेच अंत नाही, कारण हा गोल आहे. तुम्ही कुठून सुरुवात कराल वापस तिथेच याल. पण इंग्लंडमध्ये अशी एक जागा आहे, माझं इमॅजिनेशनला जुळण्यासारखं सेम जागा आहे. त्या जागेमध्ये जर तुम्ही जाऊन बघितला तर ते जागेमधून तुम्हाला असं वाटेल की जग इथे संपतो आणि याच्यानंतर काहीच नाही, असं तिथं दृश्य आहे. आणि ते जागेला जगाचा अंत सुद्धा मानलं जातं. ऑक्सिजन किती महत्वाचं आहे तुम्हाला माहितीच असेल, कारण आपण ऑक्सिजन शिवाय जगू शकत नाही. तर या जगामधून म्हणजे या पृथ्वी तलावामधून फक्त तीन मिनिटासाठी जरी ऑक्सिजन पूर्णपणे बंद झालं तरी आपलं जे सात कोटीचं पॉप्युलेशन आहे ते झिरो येऊ शकतं. म्हणजे ऑक्सिजन हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपलं जग पूर्ण राख रांगोळी होऊ शकतो फक्त तीन मिनिट जरी ऑक्सिजन नसलं तरी. Oxygen is very important. Coca कोलाचा तुम्ही लोगो बघितलाच असाल. कोको कोलाचा बॅकग्राऊंडमध्ये लाल कलर असतो. कारण कोको कोला लाल कलर का वापरतो? कारण लाल कलर हे अट्रॅक्टिव्ह कलर मानलं जातं आणि हे अट्रॅक्टिव्ह कलर आपले कस्टमर, ग्राहकांना अट्रॅक्ट करण्यासाठी कोको कोला मानलं जातं. आणि मॅकडॉनल्ड्सचा जर तुम्ही लोगो बघितला असेल तर असं यम येलो कलरमध्ये लिहिलेलं असतं. येलो कलर म्हणजे असं भुकेला आकर्षण करण्याचा कलर म्हणतात. तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल कुठल्याही हॉटेलचा लोगो किंवा कुठल्याही फूड रिलेटेड कंपनीचा जे लोगो असतो जास्त करून पिवळ्या कलरमध्ये बनवलं जातं, कारण पिवळ्या कलरला बघितलं की लोकांचं भूक वाढतं किंवा भुकेचं जे आकर्षण आहे ते पिवळा कलर खेचून घेतं असं मानलं जातं. सॅमसंगचा लोगो ब्ल्यू कलरमध्ये येतं, म्हणजे सॅमसंगचा लोगो जे आहे हे ट्रस्ट दाखवतं, म्हणजे ट्रस्टचा कलर आहे ब्ल्यू. सॅमसंगचे जे लोगोमध्ये ब्ल्यू कलर यूज करतं तर सॅमसंग म्हणतो की कस्टमरचा या कंपनीबद्दल असलेला विश्वास, ट्रस्ट हे दर्शवतं. असंच कोणताही लोगो वापरत नाही किंवा असंच कोणताही लोगो बनवलं जात नाही, कारण त्याच्या मागं खूप मोठं काही सायन्स असतं, विज्ञान असतं किंवा त्याच्या मागं भरपूर काही मोठं रिसर्च असतं. या जगामध्ये अशी दोन प्लेसचं नाव आहेत, तुम्ही ऐकलंच असेल. एकाचं नाव आहे ग्रीनलँड आणि एकाचं नाव आहे आईसलँड. आणि तुम्हाला वाटत असेल ग्रीनलँड म्हणजे असं काही दिसत असेल एकदम हिरवगार दृश्य, आणि आईसलँड, आईसलँड म्हणजे तिथं भरपूर काही आईस असेल. तर नाही मित्रांनो, हे सगळं त्याचं विरुद्ध आहे. म्हणजे ग्रीनलँडमध्ये पूर्णपणे आईस आहे आणि आईसलँडमध्ये पूर्णपणे ग्रीन आहे. अचंबित. इथंपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर सगळ्यात पहिला तुमचं सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.
आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसं वाटला त्या प्रतिक्रियेमध्ये जर तुम्ही कमेंट कराल तर मला खूप बरं वाटेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे तर त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून शेजारच्या बेल आयकॉनला जरूर क्लिक करा, कारण त्याच्यामुळे तुम्हाला माझे व्हिडिओ सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे.